स्पोर्ट्स आजपर्यंत आपण शंभर वर्ष झाले क्रिकेट खेळतोय ब्रिटिशांच्या काळापासून. आपल्याला दोनदाच वर्ल्ड कप जिंकता आला. ऑलिम्पिक ऑलिम्पिक आपण चायनाच्या आधीपासून ऑलिम्पिकमध्ये आहे. एकोणावीसशे सालापासून आपण ऑलिम्पिकमध्ये भाग घेतोय. आजपर्यंत मागच्या एकशे चोवीस वर्षात भारताला किती मेडल मिळाले माहितीये का? पस्तीस. सगळे मिळून गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ तिन्ही मिळून मिळालेले मेडल पस्तीस. आणि चायनाने काय केलं, एकोणावीसशे पन्नास बावन्नला ते पहिल्यांदा ऑलिम्पिकमध्ये आले, पहिल्या वर्षी शून्य होते आणि मागच्या एका वर्षात दोन हजार वीस साली जे ऑलिम्पिक झालं त्या एका वर्षात त्यांना गोल्ड फक्त अडोतीस मेडल मिळालेले आहे. आजपर्यंतची त्यांची मेडलची टॅली टोटल सातशे एकाहत्तर आहे आणि भारताची अडोतीस आहे. मी चायनाला एकदा गेलो, आम्हाला स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी दाखवली. ती स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी आम्ही पाहायला गेलो, त्या गावाचं नाव मला आठवत नाही, हजारो एकरामध्ये स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी आहे. ऑलिम्पिकमध्ये खेळले जाणारे सगळे खेळ त्या स्पोर्ट्स युनिव्हर्सिटीमध्ये शिकवले जातात. कसे शिकवले जातात? तर वयाच्या पाच वर्षापासून ते विद्यमान जी टीम आहे, म्हणजे आत्ताची करंट टीम, त्या टीमच्या मेंबर पर्यंत सगळ्यांनी तिथं मुक्कामी राहून शिक्षण घेऊन तिथं त्या ऑलिम्पिकसाठी तयारी करायची. ह्याच्या बदल्यात त्या मुलाच्या किंवा त्या मुलीच्या आई वडिलांना दरमहा सरकार पैसे देतं. का देतं पैसे? तर तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी राष्ट्रकार्यासाठी आता आम्ही देशासाठी घेतलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींवर खऱ्या अर्थाने विचार करणं गरजेचं आहे.